श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त पेण तालुक्यातील सावरसई येथील स्वामी समर्थ साई गजानन सेवा केंद्रात दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि गुरु होते, ज्यांच्यावरती लाखो भक्तांची श्रद्धा आहे. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रेयांचे चौथे अवतार मानलं जातं. त्यामुळे अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ दर्शनाला एक वेगळं महत्त्व आहे. यंदा 31 मार्च 2025 म्हणजे सोमवार रोजी स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन म्हणजेच रिटेक स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन म्हणजे स्वामी समर्थ यांची जयंती महोत्सव साजरा केला जातो. स्वामी समर्थ महाराजांचा 169वा प्रकट दिन सोहळा आज पार पडला आहे. स्वामी समर्थ प्रकट दिन हा एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस समजला जातो. स्वामी समर्थ महाराज यांची शिकवण आणि त्यांचा आशीर्वाद सर्व भक्तांसाठी एक प्रेरणा ठरते. त्यांचे वचन ऐकताच भक्तांना मानसिक शांती आणि आत्मविश्वास देखील प्राप्त होतो. पेण तालुक्यातील सावरसई येथील श्री स्वामी समर्थ साई गजानन सेवा केंद्र आहे. स्वामी कन्या कैलासवासी पपू सुमनताई पंढरीनाथ तथा माई वरेरकर संस्थापित श्री स्वामी समर्थ मंदिर हे 29 डिसेंबर 1999 रोजी या मंदिराची रचना करण्यात आली होती. श्री स्वामींना अभंगे स्नान, रुद्राभिषेक, सामुदायिक नामस्मरण, महाआरती आणि महाप्रसाद तसंच पालखी सोहळा असं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.